India security press currency note प्रेस द्वारे 2025 गणेश उत्सव साजरा केला जात आहे आणि अतिशय सुंदर असं हे डेकोरेशन झालेलं आहे. 71 वर्ष आहे आणि खूपच सुंदर आहे. रात्री दिसणारं एकदम छान असं दृश्य रात्री दिसतं. या ठिकाणी खेळणीची दुकानं देखील आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये जे भाविक आहे ते हे डेकोरेशन बघण्यासाठी येत आहे आणि नाशिक रोडमध्ये हे डेकोरेशन खूप छान झालेलं आहे. आळंदी येथील हे जे डेकोरेशन जे केलेलं आहे ते आळंदी येथील काही कलाकार आहेत, त्यांनी हे सर्व डेकोरेशन केलेलं आहे. अतिशय भारी आहे, खूप छान आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो, त्यांना जाण्यासाठी दोन्ही बाजूनी मार्ग केलेले आहे. दिवसा देखील भाविक येत आहेत या ठिकाणी डेकोरेशन बघण्यासाठी. सुंदर आहे, छान आहे, बंदोबस्त देखील आहे. अप्रतिम असं दिसतं आहे एकदम डेकोरेशन, लय भारी. नाशिक शहर तसेच परिसरातील गणेश भक्तांनी हे डेकोरेशन बघण्याचा आनंद घ्यावा. उज्जैन येथील महाकाल महादेवाचे हे दर्शन आहे छान छान. आपण नक्कीच या ठिकाणी येऊन दर्शनाचा आनंद घ्यावा व हा छान छान देखावा बघावा. तसेच बाजूला खेळणी वगैरे देखील आहे. रात्रीच्या वेळेस इथली रोषणाई अप्रतिम अशी दिसते. आळंदी येथील कलाकारांनी हा देखावा छानसा सादर केलेला आहे नोट प्रेसतर्फे. खूपच छान आहे.